Nitin राऊतांच्या विधानानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. Jai Bhim म्हटलं म्हणून मंत्रिपद नाकारलं असं Nitin Raut यांनी म्हटलंय. विलासराव देशमुखांनी मंत्रिपद नाकारल्याचा व्हिडिओमध्ये दावा करण्यात आलाय. व्हिडिओ ट्विट करून Chitra Wagh यांनी Congress वर निशाणा साधलाय. Congress ची संस्कृती आंबेडकर विरोधी असल्याचा आरोप Chitra Wagh यांनी केलाय. Chitra Wagh यांनी ट्विट केलेल्या व्हिडिओची zee 24 तास कसलीही पुष्टी करत नाही.
असताना कॅबिनेट सुटली आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते. त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ, आपण विलासरावजींना भेटायला चाललात म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. म्हटलं बोला. नाही म्हणे चला. एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये Jai Bhim म्हणता ना, ते Jai Bhim म्हणणं सोडून द्या, कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं. आता मला सांगा की माझं मंत्रीपद जर Jai Bhim म्हणण्याने गेलं असेल तर याच्यापेक्षा मोठा अभिमान कोणता मला असू शकतो?
Zee चोवीस तास.